नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघा या पोरांनी ना काय काय शॉपिंग केले मी तुम्हाला दाखवते. म्हणजे न सांगता कुठं गेलेले काय माहिती, आणि आलेत बरेच असे कपडे घेऊन. तर सुमित आणि वैभव, तर हे बघा
तुझी पण भारी आहे रे वैभ्या.
इकडे बघा आमच्या इथे शॉपिंग चालले आणि टायगर सगळ्यांची शॉपिंग बघतोय.
माझ्या घरात आहे.
हा सुमित बघा किती कपडे घेऊन आलाय, हा बघा. आणि हा एक, हे दोघं जण जाऊन हे बघा ऑफर चालू होती.
हे बघा, ऑफर चालू होती इकडं बघ.
हे बघा
सांगू नका प्राईस कोणाला.
पण ते आम्ही ऍड्रेस सांगणार नाही कोणाला, ऍड्रेसच नाही
एक प्राईज नाही सांगत,
आम्ही कोलॅब नाही करत कोणासोबत.
सांगणार आम्ही.
ॲड्रेस पण नाही सांगणार. अरे अरे पण तुम्ही तुमचं भलं करता व दुसऱ्यांचं पण करा ना.
आम्ही कोलॅबरेशन करतच नाही, नो कोलॅब. नाही ते आम्ही
आता तुम्ही लोक एवढे चांगले राहणार, मग दुसऱ्यांनी कोणी घातले तर?
ते आता आमचं शॉप झालंय.
एवढे चांगले कपडे आहेत, वाव बघा ना किती मस्त आहे.
आमिरीचे सर्व.
आणि अमिरीचे आहेत, अमिरीचे, गरिबीचे नाहीत कुठलेच. <laughs> हे बघ हे, हा हा टी शर्ट हे बघा किती मस्त मस्त आहे. आणि कपडा बघा, ब्रँड एक नंबर आहे, जवळून बघा जरा. हे पण पॅन्ट बघ, वाव ही पॅन्ट
हे हे बघा, याच्यावर पण आम्ही आमेरी.
आमिरीची पण पॅन्ट.
हा अमिरी ब्रँड आहे. शिवाय ए हुडी आहे ब्लॅकवर पण होईल यायला बघ किती मस्त आहे.
हा, मग ते टी टी शर्ट होते
हा मग ते टी शर्ट वर ही ट्रॅक.
बापरे, जरा दाखव सुमित ही अशी व्यवस्थित समोरून मला
थांबा, मी तुम्हाला ट्राय करून दाखवणार आहे आता कपडे घालून.
सगळे दाखवून. ही पण मस्त वाटते याला अमिरीची.
हा मग ते टी शर्ट आहे त्याच्यावरती.
हे हे
हे वाला.
हा
अमिरीचं, वा मस्त आहे.
आणि हे बघ, ह्या ट्रॅकवर पण अमेरिकी ट्रॅक आहे.
वय हे वैभवचे कपडे.
ह्या ट्रॅक हे.
आणि बरं झालं आता टायगरला पण येईल टी शर्ट माझ्या. आहे ना तागुली, तुला घालायचं ना टी शर्ट. आणि ह्याने किती आणले?
टायगरला उडी.
तू तू पण पाच, ह्यानी पण पाच आणले.
हा
आणि हे बघ, हे बघा <laughs> त्या सुमितची हुडी घालून हिंडतायत. <laughs> तागुली तू पण घाल एक टी शर्ट, तू पण एक टी शर्ट घाल आणि फिर जाऊ दे, काय नाही फुकट भेटताय.
तुला घालायचंय? तुला कोणतं घालायचं? तुम्ही हे घालायचंय?
हा ए ते धुतलेले कपडे आहेत.
ते धुतलेले आहेत.
हा ए सुमित ती लाईट लाव जरा, अंधार पडलाय.
टायगर, तुला कोणतं पाहिजे?
<laughs>
अगं मम्मी लय भारी आहे, चल
हे पाहिजे?
हा
तू माझ्यासोबत.
जाऊ द्या.
हा चल तू काय नाही, आपल्या कपड्याचा संपलाय. मी तुला बोलले आता डायरेक्ट पुढच्या वर्षी कपडे घ्यायचे.
हा माहिती आहे, हे वैभ्याने मला पैसे दिले आणायला, त्याला मी आता कर्ज घेऊन आले त्याच्यावर.
हा मग वा वा, कर्ज घेतलंय यांनी.
हा वैभा, काही कर्ज मला पण दे ना कर्ज.
बघा बघा ह्या पोरांनी कर्ज नसेल घेतलंय. वैभव खरं किती कर्ज घेतलंय यांनी?
वैभव, मला दे थोडस कर्ज रे.
अगं सतराशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास पाच घेतल्यावर.
किती? आणि ऑलरेडी तुझ्याकडे होते बाळा.
हा मग त्याच्यातले थोडे त्याच्याकडनं घेतलेत मी.
हा मला माहिती आहे तुझ्याकडे निदान थाउजंड तरी असतील, थाउजंड तरी असतील.
हम्म. हसतोय बघ, हसतोय.
सतराशे पन्नासचा एक आहे
सतराशे पन्नास, सतराशे पन्नास.
चला, माझी शॉपिंग झालं, मी जातो.
ए वैभव, मला पण उद्या घेऊन या.
बाय बाय.
वैभ्या तुला कसं काय माहिती पडलंय?
वैभव,
पण तुम्हाला हे ठीक
आम्हाला रील्स
रील्स वर.
हा इन्स्टाची रील्स बघतात.
इन्स्टा कशाला आहे?
ए मला उद्या घेऊन या दोन चार टी शर्ट.
ए ती फुकट नाही आहेत, पैसे द्या त्यांना.
देणार ना?
चल इकडे.
वैभ्या याला फ्रेश होऊन आपल्याला
अजून
आणि
जायचं खालती.
कुठे आहे? अजून कुठे आहे? एवढंच.
हा पाच झाले ना, हे बघा ना इकडे अर्धे ठेवलेत त्यांनी. हे तो मला दे ना, घा घेऊन चल म्हणतोय खाली, तो कधीपासून वाट बघतोय.
आता हा बोलतोय मला दे बघ.
हा थांबा.
हा, हे लालवर हे काळ आहे
हम्म बघा यांची शॉपिंग काय.
आणि हे व्हाईट वर हे मरून
आम्ही
तुला तो व्हाईट ब्लॅक शिवाय तुझ्या जिंदगीत कलरच नाही वाटत दुसरा.
आले.
वैबीन चांगली आणली.
हा बाबुली तो चालला बिचारा, कोण आलाय बघायला तिकडे बघ, पण ह्यांना समजत नाही. हा हे हे हा मस्त मस्त एक नंबर
हे मॅच होईल ना. आणि लालवर बघ
रेड कलर. हे बघा याला फक्त रेड ब्लॅक अँड व्हाईट हे तीनच कलर याला फक्त. मी म्हणलं कुठं गेलेत. हा red and black, हा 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 नाव मॅचिंग झालं.
same same आहे वरची आणि खालची प्रिंट.
चल आणि पाचवं काय होडी.
उडी
हा ठीक आहे, बस झाले एवढे कपडे आता. आता बाकीचे कपड्यातले ते बघ ते भांडी गावाला कोण आहे घालायला तुझं?
बस झालं. आता ते माझे जुने वाले आहेत ना ते गावाला ठेव. नाही भांडे वाले नाही, मी जाणार ना गावाला, जाणार आहे.
कधी जाणार आहेस तू गावाला? काय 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 गावाला नाही, हे बघ गावाला म्हणलं तर लगेच इकडं आलाय. याला गावलंय समजतं या पोराला. टायगर तू याला सांग, मी नाही सांगणार याला. हा बाई इकडे आहे टायगर, सुमितला तू सांगायला ये, सांग त्याला.
काय
म्हणतो काय मला.
मी नाही जाणार आहे खालती.
<laughs> ए अरे तो कधीपासून बिचारा वाट बघतोय दरवाजात. मग
मग त्याला मला बोलायला लाव.
हा बघ बोलतोय ना आता एवढा किती. हा बोल त्याला, बोल बोल बोल. हा जा त्या जवळ जा, जवळ जा, त्याची पप्पू घे, पप्पू पप्पू घे, जा जा. नाही नाही पप्पाला सांग, पप्पाला सांग, नेत नाही म्हणा. भांडतोय भांडतोय.
ते फुले बिले काढ गाडीवरती सगळी आणि अं, व्यवस्थित कर. आणि ते उद्या माझ्या बरोबर तो चांगला मेकॅनिक आहे का? तो कसा मेकॅनिक आहे?
हा चांगलं आहे, वयस्कर आहे.
वयस्कर.
ए टायगर येणार येणार आहे, जाऊ दे, वयस्कर आहे. हे गाडीचा आमचा प्रॉब्लेम झालेला ना गावाला जाताना, तेव्हा त्यांची चर्चा चालली की आपण जाऊया त्या मेकॅनिककडे, कारण गावाला जायच्या आधी मी हां मला बरेच जण बोलत होते की ताई गावाला जायच्या आधी गाडीची सर्व्हिसिंग करायची, रेडिएटरमध्ये कोण म्हणत होते पाणी नव्हतं, असं ज्यांना ज्यांच्या मनात वाटत होतं त्यांनी त्यांचे आपले प्रश्न केले.
थांब टायगर थांब, मी फ्रेश होऊन आलो लगेच.
ठीक आहे, तर गाडीचा अगोदर मी तुम्हाला सांगते, आम्हाला गाडी कधीही कुठे जायचं असेल ना, आम्ही नाही पण टायगरचे पप्पा हमखास मेकॅनिककडे गाडी घेऊन जातातच, नाहीतर सुमितला घेऊन जायला लावतात आणि हे करतात, गाडीमध्ये काय खराबी आहे का, काय बिघाड आहे का, असं मेकॅनिकला दाखवून आणतात. तर आदल्या दिवशी पण तसंच झालेलं, सगळे बघितलं, त्याचे त्याच्या लाईटी वगैरे सगळे सगळं चेक करून आले आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो. पण आता प्रॉब्लेम नेमका काय झालेला त्या गाडीचा आम्हाला नंतर समजलं. एक आम गावी गेल्याच्या नंतर आम्ही मेकॅनिकला दाखवलं आणि तेव्हा ते काय म्हणाले, गाडीत जो इंजिनमध्ये पंखा असतो ना, जो इंजिन थंड करतो तो ऑटोमॅटिक चालू होतो, ऑटोमॅटिक बंद होतो असं आहे. तर तो पंखा चालूच झाला नाही आहे आणि ए सी लावली ना तरच तो पंखा चालू होतो. तर त्याच्या ना कुठंतरी वायर बिघडली असेल, म्हणजे तुटली असेल, काहीतरी झालं असेल. जेव्हा त्याने आदल्या दिवशी आदल्या दिवशी त्यांनी जेव्हा तो नेलेला ना मॅकॅनिककडे, तर मॅकॅनिकनी सगळं खोललेलं ते कटआउट वगैरे ते लाईटीचे, तेव्हा त्याच्याकडून एखादी वायर लावायची राहिली असेल असे आमचा अंदाज आहे.
काय नाही
तर बघू उद्या जाऊ आणि त्या मॅकॅनिकला दाखवू. तर असा प्रकार झालेला. बाकी गाडीमध्ये प्रॉब्लेम काही नाही आहे. गाडी फक्त वन हँड यूज आहे आमची. गेली अकरा वर्ष आमची गाडी आमच्याकडे आहे, पण वाटणारही नाही गाडी जुनी आहे का काय. आणि जास्त किलोमीटर चालली देखील नाही आहे. अकरा वर्षात फक्त आमची गाडी चाळीस किलोमीटर चाळीस हजार किलोमीटर चालली. तागुली आणि आईचं बघा चाललंय सुमितच्या मागं. चल चल चल. तो आताशी आलाय, ते कपडे आणायला गेलेला, आम्हाला पण माहीत नाही. त्याच्याकडे होते थोडेफार साठवलेले पैसे, नाही अर्धे त्या वैभवकडून घेऊन उचलेच म्हणतोय. आता घेतले असतील तर त्यांनीच त्याचे द्यावे, है ना?
हम्म.
देशील ना? हा, साठवानी देऊन टाक.
पण घालतोय ते एकच. एवढे कपडे आहेत त्यांना.
तो एक दोनदाच घालणार फक्त, जरासा बुटं बिटं घालून मस्त फिरणार फिरणार झाला. आला गाडून. हा हा टपलाय बघा कसा याच्याजवळच. घेऊन चल मैदानात, घेऊन चल. अरे एक हसकी पळून गेला सुमित.
कुठलं
ते दादाचे नाही का ते खाली ती सगळे डॉग आहेत, तो मित्र, त्याच्याकडे ती हस्की फिमेल होती.
कोण? नचिकेत कर.
नेली असं चोर
नचिकेत नाही, दुसरा तो प्रफुल का कोण आहे,
चोरून नेली तिला.
हा प्रफुल.
कोण आहे, तिला चोरून नेली.
हा तो दाढीवाला गोट्या,
हा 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 तो टायगरला नाही का आपलं फूड वगैरे आपण आणाय त्याच्याकडे जातो, तो तो गोट्या हस्की चोरून नेली त्याची.
तोच तोच गोट्या नेतात ना आजकालचे.
हा ना, माझ्या तागुलीला नको चोरून न्यायला ना, तागुली जाणारच नाही कोणा बरोबर. तर असं असतंय बघा, बघा बघा बघा, हा बघा हा बघा, याचं तोंड बघा. सुमित तुला नाही नेणार, सुमित नाही नेणार ना?
नाही नेणार माकड नको रुका.
अरे नाही नेणार बोलतो तो. नाही नेणार. ए नेणार रे सुमित, हो.
नेणार आहे मी त्याला. पहिलं मी आंघोळ करणार, मग खालती राऊंड मारून येणार, मग नेणार.
तो नेणार. हा तो आंघोळ करणार, आंघोळ करणार मग राऊंड.
आठ वाजता नेणार मी त्याला, बरोबर आठ वाजता एक तासाने.
तू राऊंडही मारायला जाणार का आता? का का
हा बुलेटचा राऊंड मारायचंय मला. मी मागाशीच घेऊन जाणार होतो शॉपिंगला, पण बोललो नको, लय लांब आहे ते वहीला, त्यापेक्षा इथेच चल.
बुलेट? हा आयाला आपल्याला बीचला घेऊन जायचंय. कधी घेऊन जाऊया आपण बीच वरती ना?
तू बोलशील तेव्हा.
हा जाऊया आपण.
थांब टायगर, नो मी आंघोळ करतोय ना.
लय अरे थांब, त्याला आंघोळ करायची. टायगर बघा असं करतो, जरा थांबू देत नाही, बसू देत नाही त्याला, की लगेच चल चल चल.
चल रे.
जाऊ दे, जावा. भाजी निसायची राहिली यांच्या कपड्यांच्या ह्याच्यात, माझा सगळा पसारा पडलाय. आणि हा बघा ठेकेदार बघा दरवाजात दिसतोय तुम्हाला? हा बघा. नाही बघा बघा सगळ्यांनी बघा ना कसा, बघा म्हटल्यावरती बघा. सुमित कुठं आहे टायगर? आला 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 माझा कॅमेरा. ए नको नको, माझ्या कॅमेऱ्याला काही करू नको. गप गप गप. लय आरामी झालंय, लय आरामी झालं, लगेच समजतं काय. इथं बस तो गेलाय आंघोळ करायला. मग तो बोलला आंघोळ करून येणार, मग एक बुलेटचा राऊंड मारणार आणि त्याच्यानंतर तुला नेणार गप्पुडीला. मत्तू मत्तू है ना, है ना. मग बसा खाली आता, बशा दागुली खाली बस. टायगुडी हे बम आहे ना, बम खाली बस, सीट. <laughs> तागुली तागुडी लाजली लाजली लाजली. ए नको जा.
काय रे, कोणाला शोधतोय तू? हा, कोणाला शोधतोय? सुमितने याला नेलं नाही ना, दरवाजा बंद करून गेला. ए थांब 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 थांब, तुला दरवाजा बंद करून गेला तो, बाहेरून कडी लावली. हा, मग तू बाहेर नाही गेला बघायला? तू बाहेर नाही गेला बघायला? तिकडून बघ जा मागून. या या इकडं या. काय त्यांनी कडी लावली, सुमित दादानी कडी लावली. हा, मी कशी उघडू पण, मला नाही उघडता येत ना तागुडी. सगळा पसारा करून ठेवला इथं. हे काय आहे? जा वाट्यावरून बघ, जा जा वाट्यावरून बघ. या ये इकडं, या ये इकडून बघ, या इथून दिसल, ये लवकर या. बघ इथून, इथून बघ, इथून इथून. हे बघ इकडे इकडं या, हे बघ इथं, हे हा बघ, या जा बघ तिथून बघ, जा जा तिथे बघ, तिथून बघ, दिसतोय का? आवाज दे, दे आवाज. कुठे आहे तो? <laughs> हो हो, कोंडून ठेवलंय याला, टायगरला कोंडून ठेवलंय. आणि सुमित गेला तिकडून, त्याला फिरायला नेलं नाही. नाही नेलं पिलाला, नाही नेलं. आता आता का करायचं? तो बोलला की मी एक गाडीचा राऊंड मारून येतो, मग टायगरला नेतो आठ वाजता, असं बोललाय. तो येणार आहे तागुडी, इथं बस जा तू. बघा आता दरवाजा नाही खुलणार, नाही खुलणार तो. तिथं उभा राहून काय आपोआप नाही खुलणार तो, काय बॉल नाही आहे असं गडगडत यायला. दरवाजा काय आपोआप नाही खुलणार. जा आपल्या खिडकीजवळ बस जा, या जा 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 खिडकीजवळ बस जा. अगं बाई, दादा आला. हे दादानी खावा आणला फायनली.
टायगरला स्टिक, टायगरला स्टिक, टायगरला स्टिक.
टायगरचे स्टिक आलेले आहेत. या खुश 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 खुश, टायगर खुश.
सगळ्या खा टायगर, सगळ्या खा
वाव. अरे तो सुमित त्याला ना कोंडून गेला, नेलं नाही, बोलला मी घेऊन जातो नंतर.
टायगर. रंगबिरंगी आणला तुला, कलरफुल.
बघू बघू किती रंग आहेत, किती कलर आहेत. पिवळा, लाल, सफेद, हिरवा. वाव. आणि आता सगळे स्टिक घेऊन जाणार तो पोरगा वरती.
तिकड साईडला कपडे.
हे बघ, यांनी एक तर इथं कपड्यांचा कसा बाजार मांडलाय पोरांनी. बघ नवीन कपडे घेऊन आलाय बघ किती. ए टायगर खुशी होणार आता, खुशी होणार बाबुली, मतू मतू खुशी होणार. या गपुडी, ए मला पण दे हा दादा, याला नको देऊ. काय रे त्या चिकटपट्ट्या लावतो त्याच्या तोंडाला, चिटकणारच नाहीत त्याला. हट, हट, काढ दाबून.
पॅकिंग लय जाम आहे त्याची आहे ना. आपण ऑनलाईन मागवतो त्याची पॅकिंग एवढी नसते. बाबाच्या इथली पॅकिंग चांगली आहे.
हम्म?
स्टिक आलेल्या आहेत टायगरच्या. बघा गुड बॉय कसा बसलाय. देणार आहे. हम्म, खावा खावा, त्याच्या गोदडीवर सगळं सांडवा. वा मस्त.
जे उठ.
हम्म. जाऊ दे ना, आता बसलायच ना, आता कशाला काढतो बस.
नाही, तो सगळे थुक्की लावतो.
चाल ते दोन्ही धुवायला टाक ब्लँकेट, उद्या सकाळी धुवल मी, दुसरे घे तुमच्या अंगावर आज.
आज घालून उद्या घेता येणार नाही का सकाळी?
नाही आता तो बसलाय किती घाणीतून येतो तो टायगर एकतर, हे सगळं धुवायला टाक आता. आता काय सगळं एकदम देतो का तू पण? काय हे येड्यावानी करतोय?
ए, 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 ए.
दोन बस झालं ना.
हा बस झाले दोन महिना घालवायचं त्याच्यावर, काय सगळं एकदम नाही द्यायचं, ते जास्त नसतं द्यायचं.
आणि ते नीट करा जरा ड्रावर बघ का. ते पाणी कुठे गेले पाणी?
पाणी गेले फिरायला पाणीकडं.